श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग, श्लोक एक ते चौदा, ओव्या एक ते दोनशे पंधरा. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक आणि शेअर पण कराल. अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो की देवा, प्राण्यांना शास्त्रावाचून दुसऱ्या कशाचेही कशाने मोक्ष मिळणार नाही असे शास्त्राचा कैवार घेऊन तू बोललास, पण तूच सांग, शास्त्राप्रमाणे वागणे सर्वांना कसे शक्य होईल? जे सामान्य लोक यज्ञ, दान, पूजन इत्यादी सर्व श्रद्धेने करतात त्यांना कोणती गती मिळते? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात की अर्जुना, तुझे म्हणणे मला समजले, पण नुसत्या श्रद्धेने मोक्षप्राप्ती करून घेणे तितके सोपे नसते. श्रद्धा ही मूलतः चांगली अनादी मायेच्या प्रभावाने सर्व प्राणी मात्र त्रिगुणात्मक आहेत. श्रद्धा सात्विक असे सात्विक गुणी असेल तर त्या पुरुषाला ज्ञानाची इच्छा होईल व मुमुक्षत्व येईल. ही जर राजस असेल तर ती कर्माच्या आग्रहात राहील. हाच जर तामस होईल, नको त्या भोगाकडे तिची त्या व्यक्तीची प्रवृत्ती होईल. अर्जुना, आता आहाराबद्दल एक. जसा ज्याचा आहार त्याप्रमाणे त्याच्या अंतरीचे भाव पोसले जातात, म्हणून सात्विक आहार नेहमी घ्यावा, म्हणजे सात्विक वृत्ती पोसली जाईल. जन्माला आलेल्या बालकाला तरी कुठे नाव असते, पण ठेवलेल्या नावाने तो ओ जसा ओ असा देतो, तसेच अज्ञानी जीवासाठी वेदांनी एक संकेत ठरल ठरवलाय, तेच ते त्याचे नाव. सर्व मान मंत्राचा राजा असा ओम हे पहिले अक्षर, तत् दुसरे व सत हे तिसरे मिळून ओम तत्सत हे नाम झालेले आहे. या नामाच्या संगतीने जे सात्विक कर्म होते तेच मोक्षप्राप्ती होय.
ये शास्त्रविधिमुत्सृज्य यजन्ते श्रद्धयान्विताः तेषां निष्ठा तु का कृष्ण सत्त्वमाहो रजस्तमः. तो अर्जुन म्हणे गा तमाल श्यामा इंद्रिया फावलिया ब्रह्मा तुझा बोलू आम्ही साकांशु पैजी. सत्त्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत. श्रद्धमामयोऽयं पुरुषो यो यच्छ्रद्धः स एव सः. एवं सत्त्वरजतमा वेगळी श्रद्धा सुवर्मा नाही गाजी ग्रामा माझी यया. अशास्त्रविहितं घोरं तपन्ते ये तपो जना दंभाहंकारसंयुक्ताः कामरागबलान्विताः. ना शास्त्राचे कीरनावे खा करोही नेनती जीवे परी शास्त्रांनी शिवे ठेकोने दिती. वडिलांचिया क्रिया देखोनी वाती वाकुलिया पंडिता डाकुलिया वाजिवीती.
आहार त्वपि सर्वस्य त्रिविधो भवति प्रिय. यज्ञ तप तथा दानं तेषां मी भेदमिमं शृणु. आणि एकसरे आहारा कैसे नीतिनी मोहरा झालिया तेही वीरा रोकडे दाऊ. तरी जेवणाराचिया रुची निष्पत्ती की बोनियाची आणि जेविता तव गुणांची दासी येथ. यात यामं गतरसं पूति पर्युषितं च यत्. उच्छिष्टमपि चामेद्यं भोजनं तामसप्रियं. निपजले अन्न तैसे दुहा दुपाहरी कायरे दिवसे अति करे ते तामसे घेईल ते. ना तरी अर्ध उकडिले ना निपट करपोनी गेले तैसेची खाय चुकले रसा जे येवो. तरी एकु प्रियतमु वाचोनी वाढो नेदी कामु जैसा का मनोधर्मु पतिव्रतेचा. नाना सिंधू ते ठाकुनी गंगा पुढारा न करीती रिगा का आत्मा देखुनी उगा वेदु. अभिसंधाय तु फलं दर्भार्थमपि चैव यत्. युज्यते भरतश्रेष्ठ त्वं यज्ञं विद्धि राजसम्. आता यज्ञु कीर वीरेशा करी पै याची ऐशा परी श्रद्धा लागी जैसा अवंतीला रावू. जरी राजा घरासी ये तरी बहुत उपयोगा जाये आणि कीर्तीही होये श्राद्ध न ठके. दैवद्विजगुरुप्राज्ञापूजनं शौचमार्जवं ब्रह्मचर्यम् अहिंसा च शारीरं तप उच्यते. तया प्रियं देवतालया यात्रादिके करावया आठही पहार जैसा पाया उळी धापे. अर्थात अर्जुन म्हणतो, हे श्रीकृष्णा, जे शास्त्रविधीला सोडून केवळ श्रद्धेने युक्त होऊन देव देवादिकांचे पूजन करतात त्यांची स्थिती मग कोणती आहे, सात्विक, राजसी की तामसी? त्यावर श्रीकृष्ण म्हणतो की अर्जुना, शास्त्राचे संस्कार नसलेली केवळ सा स्वाभाविक उत्पत्ती झालेली श्रद्धा सात्विक, राजस, तामस अशा तीन प्रकारांनी असते. सात्विक, राजस, तामस या तीन प्र प्राण्यांपैकी ज्या प्राण्यात श्रद्धा पडलेली असते ती त्या प्राण्यातील गुणासारखी होते. ज्याप्रमाणे पाणी हे सर्व प्राण्यांना जगविणारे जीवनच आहे, पण ते विषात घातले असता मारक होते, मिऱ्यात घातले तर तिखट होते आणि उसात पाणी ग ग घातले तर गोड होते. तो जो ताम तमोगुणात जन्मतो आणि मरतो त्या प्राण्यातील श्रद्धा तामस होऊन त्यांच्या परिमाणाला प्र परिणामाला प्राप्त होते. मग काजळ आणि काळी शाई यांच्यात काळेपणा जसा भेद दिसत नाही, त्याप्रमाणे तामसी श्रद्धा तमोगुणापासून भिन्न नसते. सात्विक पुरुष देवाचे पूजन करतात, राजस पुरुष यक्ष आणि राक्षस यांचे पूजन करतात, तसेच इतर तामसी लोक हे प्रेत आणि भूतगुण याचे पूजा करतात. सात्विक लोक वेदविद्या शिकतात, यज्ञ कसा करावा जाणतात आणि स्व शेवटी स्वर्गलोकात जाऊन पडतात. श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात की असुराच्या छायेजवळसुद्धा उभे राहू नये. अर्जुना, माणसाने नेहमी सत्वगुणांची संगत धरावी, चांगल्या लोकांमध्ये मिसळावे. दिवसाच्या वाढीला सूर्य जसा कारण आहे, त्याप्रमाणे सर्व गुणांचे पालनपोषण करण्याकरिता हा सात्विक आहार कारण आहे. सात्विक आहाराने शरीराला आरोग्य प्राप्त होते, बुद्धीत सद्विचार निर्माण होतात. राजस आहार केवळ दुःखाने फलद्रुप होतो. फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषाकडून शास्त्रविधीला अनुसरून यज्ञ करणे कर्तव्य आहे. साधी साधक पुरुषाकडून सर्व अंगोपांगाने भूषित जो यज्ञ केला जातो तो सर यज्ञ सात्विक होय. केवळ फळाकरता आणि जगात आपले महत्त्व वाढविण्याकरता जी यज्ञाची निर्मिती केली जाते तो राजस यज्ञ होय आणि जो दांभिक यज्ञ त्याला तामस यज्ञ म्हणतात. शिवलिंग अथवा मूर्ती दिसली की नमस्कार करावा. शास्त्रशुद्ध शुद्ध आचरण असावे. आई वडील यांची अंतःकरणापासून सेवा करावी. गुरूंची सेवा करावी गुरूंची सेवा करावी. त्याचप्रमाणे सर्वांना नमस्कार करावा. परस्त्रीचा आदर करावा. सदैव परोपकार करावा. अर्जुना, या सर्व क्रिया शरीराच्या प्राधान्याने होतात. या सर्व क्रियेत शरीर मुख्य आहे, म्हणून याला शारीरिक तप असेही म्हणतात. इथं सतरावा अध्यायातल्या ओव्या संपलेल्या आहेत. पुढील भागात आपण पुढील ओव्या बघूया. विराम घेते. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ.